आता एक बातमी येते अहमदनगर शहरातून. अहमदनगर शहरातील गरुड झेप अकॅडमी विद्यार्थ्यांचा चांदबिबी महाल परिसरात अपघात झालाय. नगर शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या चांदबिबी महाल या ठिकाणी गरुड झेप अकॅडमीमधील विद्यार्थी सरावासाठी जात असतात. मात्र आज तेथील सराव पूर्ण करून पुन्हा अकॅडमीला येत असताना अकॅडमीच्या बसचं ब्रेक फेल झालं आणि यामुळे बस खड्ड्यात जाऊन आदळली. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र या बसमधील विद्यार्थी जखमी झाले असून त्यांच्यावर सिटी केअर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. तर बसमधील पस तर बसमधील पस्तीस विद्यार्थी यांना तात्काळ अहमदनगर शहरातील सिटी केअर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार करण्यात आले आणि लवकरच हे सर्व विद्यार्थी सरावासाठी मैदानावर उतरतील अशी माहिती सिटी केअर हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप सुराणा यांनी दिली.
मी मयूर श्रीनाथ मुंडे. आम्ही रनिंगसाठी चांदबिबी महालावर गेलो होतो. सगळे होऊन ग्राउंड ते होऊन गावात रिटर्न येताना बसचं ब्रेक फेल झालं, खड्ड्यात गेली आणि आता आम्ही सिटी केअर हॉस्पिटलमध्ये येतं, सुखरूपणे येतं आणि इलाज चालू आहे.
गरुड झेप अकॅडमीच्या मुलांचं ट्रेनिंग संपल्यानंतर ते ट्रेनिंग सेंटरवरून परत येत असताना त्यांच्या गाडीचं थोडंसं ड्रायव्हरचा बॅलन्स सुटल्यामुळं त्यांची गाडी खड्ड्यामध्ये घसरली. परंतु सगळे काही जे मुलं त्या वाहिनीमध्ये त्या शाळेच्या गाडीमध्ये होते ते सगळे स्टेबल आहेत. त्यांना थोडासा मुकामार लागलेला आहे. सगळे पेशंट शुद्धीवर आहेत. सगळ्यांची परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीची असून सगळेजण आमच्या कंट्रोलमध्ये आहेत. त्यामुळे सगळे पेशंट बरे होतील आणि लवकरात लवकर घरी जातील असा आशावाद मला आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.